पैसे दोन मिनिटात निघतात, पैशाचा काही नाही.
हा थांबा, बोल बोल नका.
चला.
हा हा थांबा मावशी, तुमचं नाव काय?
शोभाबाई दस्तुरे बालाजी.
शोभाबाई बालाजी दस्तुरे.
दस्तूर.
हा, मला नाव बी सांगाय ना.
आपल्याला आपल्याला लाडक्या बहिणीचा लाभ मिळाला नाही, तुम्ही फॉर्म भरल्या, पैसे मिळाले नाही, काय अडचण आहे अजून तुम्हाला कळाली नाही.
नाही. भरला. नाही. हा.
ते अडचण आम्ही जाणून घेऊन उद्या सकाळी तुमचं फॉर्म वगैरे काय केवायसी मध्ये प्रॉब्लेम आहे का डबल खाता असल्यामुळे एखादी खातं बंद असल्यामुळे प्रॉब्लेम आहे ते आम्ही जाणून घेऊ. तुम्ही थो आता दुसरं कोणाला भेटलं नाही?
एका एकानं
हा, चला दुसरे या पुढे.
एका एकाने एका एकाने.
सांगा, एका एकानं सांगा. हा, यायचं घ्या.
बाई तुमचं नाव काय?
माझं नाव वनिता नामदेव शंकेवाड.
नाव सांगा पुरं.
वनिता नामदेव शंकेवाड तुमचं नाव आहे. तुम्हाला लाडक्या बहिणीचा लाभ मिळालेला नाही, फॉर्म भरल्या, सक्सेसफुल झाला.
सगळं भरलं.
एका बँकेत खातं आहे की दोन बँकेत आहे तुमचं?
एकच आहे कॅनडा बँकेत.
एकाच बँकेत आहे. तर त्याची शहानिशा उद्या सकाळी विशाल पाटील आमचे सहकारी येतात. तुमचे जे बी फॉर्म भरलेले आहेत सगळ्याचे ते द्या, आम्ही सीएमओ ला पाठवू वर आणि काय प्रॉब्लेम आहे तुमची दुरुस्त करून देऊ. या महिन्यामध्ये तुमचे पैसे येऊन जातील.
हं.
आपलं नाव शांता आनंदा सोनवणे. आपल्याला लाडक्या बहिणीचा लाभ भेटला नाही, आपण हे फॉर्म भरलेला आहे, त्रुटी निघाली असेल काही, माझ्याकडे एक लिस्ट आहे पुऱ्या वाजेगावची. मी तुम्हाला उद्या विशाल पाटील आम्ही येता, तुमचा काय प्रॉब्लेम आहे सगळं जाणून घेऊन आम्ही वर मुख्यमंत्री साहेबांचे समन्वयक हात त्याला पाठवता. तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्यात येईल, तुम्हाला या महिन्यात पैसे येतील. बाई तुमचं नाव काय?
नंदा शिवाजी.
न नंदा शिवाजी पवार.
नंदा शिवाजी पवार.
नंदा शिवाजी पवार.
पण आपल्याला चालणे का,
तुम्हाला लाडक्या बहिणीचा फॉर्म भरल्या माय, त्याचा तुम्हाला लाभ भेटलेला नाही.
आपल्याला चालणे का पैसे?
फॉर्म कधी भरल्या?
कार्यकर्ते राहून काय कामाचं दादा?
महिना दीड महिना झाला. त्याची रिसीव्ह आहे सक्सेसफुल म्हणून. चला ठीक आहे, तुमचे समाधान करण्यात येईल, तुम्हाला या महिन्यात पैसे येतील.
बँक
उद्या आम्ही सकाळी आल्यानंतर यायच्या बरोबर तुमचे जे फॉर्म भरलेले आहेत त्याची पावती राहू द्या, आम्ही उद्या समोर वर पाठवू.
येते येते.
आम्ही कागदपत्र दिले होते तरी आमचं हेच झालं नाही.
नाही, तिथे नाही.
चला पुढे वा आजी, पुढे वा.
आजी माय तुमचं नाव काय?
फारुख
पारुबाई. पूर्ण
पारुबाई बालाजी सोळंके.
पूर्ण नाव सांगा.
नाव सांगा.
बालाजी सोळंके.
पारुबाई बालाजी सोळंके. तुम्हाला लाडक्या बहिणीचा फॉर्म भरल्यानंतर लाभ भेटला नाही.
नाही, भ- भरलाच नाही, होईना म्हणला.
पहिला म्हणला काय अडचण? वय किती आहे तुमचं?
तो कोणी सत्तर म्हणाले, कोणी साठ म्हणाले.
हा, मग साठ वर्ष आधारवर साठच्या खाली जर असेल तर तुम्हाला लाभ भेटते.
आधारवर जे आहे ते समजा आता, नाही तर भेटणार.
साठच्या वर जर वय असेल तर तुम्हाला लाभ शासनाच्या काय वयोमर्यादा आहे त्याची कल्पना आम्हाला माहीत नाही. उद्या त्याची आम्ही सगळं माहिती घेऊन तुम्हाला सूचना करता. आपलं वय जर साठच्या वर असेल तर तुम्हाला दुसऱ्या योजनेमध्ये लाभ भेटून जाईल.
हम्म.
आता ते गलती नाही आपलं टाकलं
नाही नाही
नाही नाही,
होते.
लाभ भेटेल तुम्हाला, भेटणार नाही अशातला भाग नाही, लाभ भेटणार.
या योजनेत भेटणार. चला, हा,
या भेटा साठ वर्षात कसं
साठ वर्षाच्या वय जास्त आहे त्याला सुद्धा लाभ आहे, त्याच्याकरता बी दोन तीन योजना आहेत तुम्हाला, नाही असं नाही आहे, तुम्हाला सुद्धा त्या योजनेचा लाभ भेटेल.
ते योजना लाभ.
मावशी तुमचं वय काय? इकडे घ्या.
पुढे या, पुढे या.